खरं म्हणजे सद्गुरु गंगागिरी महाराजांचा सप्ताह हा आ एक विलक्षण अशा प्रकारचा अनुभव आहे आणि रामगिरी महाराजांनी ज्या प्रकारे ही परंपरा पुढे नेलेली आहे इथली शिस्त इथली भाविकता आणि इथे येणारा महासागर खरं म्हणजे आपण जर बघितलं तर एक प्रकारे अरबी महासागरापेक्षा मोठा जनतेचा महासागर या ठिकाणी पाहायला मिळतो आणि म्हणूनच मला अतिशय आनंद वाटला या ठिकाणी जेव्हा मी आलो आणि विशेषतः मला असं वाटतं की या ठिकाणी ज्या प्रकारे लोक पूर्ण सप्ताहात शिस्तीत आनंद घेतात आणि आपली वारकरी प्रम परंपरा या ठिकाणी जपतात ते पाहून खूप मनाला समाधान होतं चर्चा झाली आज मी वनताराच्या अधिकाऱ्यांना बोलवलं होतं त्यांच्याशी मी चर्चा केली त्या चर्चेमध्ये त्यांनी हे सांगितलं की आम्हाला त्या हत्तीवर हक्क सांगायचा ची कुठली इच्छा नाही आम्हाला कोर्टाने आदेश दिल्यामुळे आपण आम्ही हे सगळं केलं आहे भी कि मग मी त्यांना सांगितलं की मग असं असेल तर तुम्हीही आमच्यासोबत सुप्रीम कोर्टात जॉईन झालं पाहिजे आणि आपण जॉईंटली सुप्रीम कोर्टाला विनंती करू की हा हत्ती म्हणजे माधुरी त्याला तिथेच आपल्या कोल्हापूरमध्ये मठ जे आहे त्याच्या परिसरामध्ये तिथेच आपण एक रेस्क्यू सेंटर तयार करू हाय पॉवर कमिटीने ज्या प्रकारचे निर्देश दिले आहेत त्या निर्देशानुरूप सर्व प्रकारच्या सोयी तिथेच करू आणि तिथेच तो हत्ती आपण आणू अशी आम्ही मागणी करतो आणि तुम्ही त्याला समर्थन द्या त्यांनी त्याला समर्थन देण्याचंही मान्य केलेलं आहे आणि सोबत त्यांनी हे देखील मान्य केलेलं आहे की जर कोर्टाने अशा प्रकारचं काही आदेश आपल्याला दिला जो कोर्ट डील असं आम्हाला वाटत आहे तर ते तयार करण्याचीही पूर्ण व्यवस्था कारण त्यांना त्यातलं एक्सपर्टीज आहे ते सगळं ते करून द्यायला देखील तयार आहे मला असं वाटतं की एकीकडे आस्था आहे लोकभावना आहे आणि दुसरीकडे लोक आरोग्य देखील आहे या दोघांची सांगड आपल्याला ला घालावी लागेल त्यामुळे लोकभावना आणि धार्मिक भावना, भावना। ये ही जपण्याच्या दृष्टीनं आपल्याला काय करता येईल आणि हो। त्यातनं कुठे आरोग्याला धोका होणार नाही अशा प्रकारचा मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत काही मार्ग काल आम्हाला सुचलेले देखील आहेत आम्ही कोर्टासमोर मांडू जेणेकरून इतक्या वर्षाची ही जी परंपरा आहे ती परंपराही खंडित होणार नाही आणि त्याचसोबत आ, मला असं वाटतं की आरोग्याचाही प्रश्न निर्माण होणार म्हणाले की सगळ्या जागाला राहायला आता तयार होण्याची आपण गरज आहे काही आलबेल दिसत नाहीये तिथे म्हणजे सातत्याने तुम्ही म्हणताय महाव्या महाग मला असं वाटतं की हे सगळे पक्ष कन्फ्युज्ड आहेत कोण काय करावं कोणाला समजत नाही कोणाचा ताळमेळ कोणाच्या पायात नाही आणि रोज सकाळी बोलणारे संध्याकाळी वेगळं बोलतात बोलता। दुसऱ्या दिवशी सेना प्रमुख आज दिल्लीमध्ये दोन्ही सेना प्रमुख दिल्लीत आहे काय झाले ने। नेमके ने। दोघे आपल्या सहकार्यांना भेटतात आमचे शिंदे साहेब पीएम साहेबांना भेटतात आणि दोजी त्यांच्या सहकारी राहुल गांधी यांना भेट सर बेस्ट वरून तुम्ही एक निर्णय काढला आणि एकनाथ शिंदे बेस्ट वरून जे दोन निर्णय काढले तर तुमच्यात आणि शिंदेमध्ये पुन्हा कुठले दोन निर्णय झाले बेस्ट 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 बद्दल मी निर्णयच घेत नाही बेस्ट बद्दलचे निर्णय हे महानगरपालिका प्रशासन घेते माझ्या सगळे येते मुख्यमंत्री पुन्हा मुख्यमंत्री भारतीय परंपरेमध्ये कर्तव्य आणि अध्यात्म हे एकत्रित चालत मुख्यमंत्री जी आपण का महाराष्ट्र हो वैसे जमावडा दिल्ली तयारी एक बात कहना चाहता महाराष्ट्र में एक प्रयोग किया था उसमें आंशिक सफलता उनको लोकसभा में मिली थी लेकिन बाद में लोगों के भी ध्यान में आया और लोगों ने इसको नकार दिया है और प्रधानमंत्री जी ने जो एक है तो सेफ है की घोषणा दी थी उस पर पूरा समाज साथ में